मुंबईच्या सेंट्रल रेल्वे टर्मिनलला सोनार समाजाचे आद्य समाजसुधारक, मुंबईचे शिल्पकार व भारतातील पहिल्या रेल्वेचे जनक नाना उर्फ जगन्नाथ शंकरशेठ यांचे नाव देण्यात यावे म्हणून जागतिक रेल्वे दिनाचे दिवशी मुंबई रेल्वे स्थानकावर निदर्शने आंदोलन करून DRMला दिले निवेदन. संपूर्ण राज्यातून शेकडो समाज बांधव मोठ्या संख्येने निदर्शने व आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलन व निदर्शनाचे नेतृत्व नाना शंकरशेठ नामकरण संघर्ष समिती यांचे नेतृत्वात करण्यात आले. जय नरहरी, जय नाना. भारतीय रेल्वे दिनाचे दिवशी मुंबई सेंट्रल टर्मिनलला सोनार समाजाचे प्रथम समाजसुधारक, ज्यांनी या भारतात व मुंबई स्वखर्चाने इंग्रज अधिकाऱ्यांच्या सहकार्याने मुंबईमध्ये रेल्वे सुरू केली, ज्यांच्या रेल्वेशी काहीही संबंध नाही, मात्र अशा अनेक रेल्वे स्थानकांना त्यांचे जातीचे प्रतिनिधित्व मिळावे म्हणून व त्या त्या समाजाचा राजकीय फायदा घेता यावा म्हणून अनेक मोठमोठ्या रेल्वे स्थानकाला त्या त्या महापुरुषांचे नाव देण्यात आले. मात्र अल्पसंख्याक असलेल्या सोनार समाजाला व त्यातही काही नानाप्रेमींनी नाना शंकरशेठ यांना फक्त एका पोटशाखेतच सीमित ठेवून स्वतःचा मोठेपणा मिरवण्याच्या प्रयत्नात आजही शेकडो वर्ष उलटून ज्यांनी मुंबईमध्ये शिक्षण संस्था उभारून शिक्षणाची सोय सर्व समाज व सामान्य जातीच्या धर्माच्या लोकांना उपलब्ध करून दिला, स्वतःच्या जमिनी मोठमोठ्या प्रशासकीय कामासाठी दान दिल्या, मुंबईच्या जडणघडणीत आपले योगदान दिले व इंग्लंडच्या धर्तीवरही भारतात पहिली रेल्वे चालावी म्हणून इंग्रज अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पहिली रेल्वे मुंबईत सुरू केली. मात्र ते अल्पसंख्याक सोनार समाजाचे असल्याने आजपर्यंत सरकार दरबारी या महान समाजसुधारकाच्या नावाची नोंद घेतली नसून व अनेक वर्षापासून मुंबई सेंट्रल रेल्वे टर्मिनसला नानांचे नाव मिळावे म्हणून लक्षवेधी निदर्शने आंदोलनं करण्यात आली, तरीसुद्धा सरकार ह्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने नाना शंकरशेठ नामकरण संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनमोहन चोणकर यांनी आवाहन केल्यानुसार दिनांक 16 एप्रिल रेल्वे दिनाचे दिवशी भव्य निदर्शनं व आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सोनार समाजाचे विविध संघटनेत कार्य करणारे, समाजाचे नेतृत्व करणारे समाज बांधव व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
तसेच सोनार समाजाचे राजकीय क्षेत्रात प्रतिनिधित्व करणारे आजी माजी आमदार, पदाधिकारी हे सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. ठीक 10:30 वाजता सुरू मुंबई रेल्वे टर्मिनलच्या गेटवर निदर्शनास सुरुवात झाली व नाना शंकरशेठ अमर रहे, मुंबई सेंट्रल टर्मिनल्सला नाना शंकरशेठ यांचे नाव मिळालेच पाहिजेत, अभी नहीं तो कभी नहीं, सोनार समाजाचा विजय असो, संत शिरोमणी नरहरी महाराज की जय, अशा घोषणा मोठमोठ्याने दिल्या जात होत्या. तर हे आंदोलन कव्हर करण्यासाठी मीडियाचे लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रत्येकाने नाना शंकरशेठ परिवारासहित नामकरण होत नसल्याने आपल्या तीव्र भावना सरकारपर्यंत पोहोचाव्या म्हणून व्यक्त केल्या. अनेक संघर्ष समितीचे पदाधिकारी, सोनार समाज संघटनेचे पदाधिकारी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करीत लवकरात लवकर सोनार समाजाचा अंत न पाहता मुंबई सेंट्रल टर्मिनलला नाना शंकरशेठ मुंबई सेंट्रल टर्मिनल्स असे नामकरण दिले जावे, अन्यथा संपूर्ण देशभर सोनार समाजाद्वारे प्रत्येक रेल्वे स्टेशनवर रेल रोको करून सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन केला जाईल असे ठरविण्यात आले. त्यानंतर DRM यांना नाना शंकरशेठ नामकरण संघर्ष समितीद्वारे नाना शंकरशेठ यांचे वारसदार व माजी आमदार, विविध सामाजिक संघटनेचे मुख्य पदाधिकारी यांचे नेतृत्वात निवेदन देऊन लवकरात लवकर मुंबई सेंट्रल टर्मिनलला नाव देण्यासाठी सरकारला सांगण्याची विनंती करण्यात आली. हे लवकर न झाल्यास तीव्र आंदोलन करून तोडफोड झाल्यास सरकार ह्याला जबाबदार असेल व प्रसंगी आत्मदहनही केले जाईल असे निवेदनात सांगण्यात आले. हा आंदोलन 10:30 वाजता सुरू झाला तर 2 वाजतापर्यंत निरंतर मोठमोठ्या घोषणा देत सुरू होता. या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी संपूर्ण राज्यातून समाज बांधव शेकडोच्या संख्येने उपस्थित झालेले होते. समाज बांधव सरकारविरोधात तीव्र भावना व्यक्त करीत होते. या आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून सरकारने दखल घेत मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात ठेवला होता. या आंदोलनात स्थानिक आमदार यांनी भेट देत सरकार दरबारी या भव्य दिव्य झालेल्या आंदोलनाची दखल घेत व तीव्र असलेल्या सोनार समाजाच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचविण्याचे आश्वासन दिले. मुख्य म्हणजे मुंबईसारख्या शहरात सोनार समाजाची न्यायासाठी एकजूट पाहता लवकरच असे आंदोलन संपूर्ण राज्यात प्रत्येक शहरात करण्यात येईल याची योजना लवकरच बनविण्यात येईल व आता पुढे नानांना कुठल्याच एका पोटशाखेत अडकवून न ठेवता समस्त सोनार समाजाने हा लढा एकत्र लढत मुंबई सेंट्रल टर्मिनलला नाना शंकरशेट मुंबई सेंट्रल टर्मिनल हे नाव मिळवून घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा ठराव मंजूर करण्यात आला व ही लढाई यापुढे सोनार समाजाच्या घराघरात पोचवली जाणार असल्याने सांगण्यात आले. मुंबईहून मी दिनेश येवले, मुख्य संपादक, स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. धन्यवाद. जय नरहरी.
16 एप्रिल 1853 रोजी संपूर्ण आशिया खंडामध्ये पहिली जी रेल्वे सुरू झाली ती रेल्वे बोरीबंदर ते ठाणा. तो 16 एप्रिलचा दिवस आज संपूर्ण रेल्वे मंत्रालय, भारत सरकार रेल्वे दिन म्हणून साजरा करते. आज त्याला 172 वर्ष पूर्ण झाली. ज्याने या हिंदुस्थानामध्ये रेल्वे आणली अशा महान व्यक्ती, भारतीय रेल्वेचे जनक नाना शंकरशेठ यांचं नामकरण व्हिक्टोरिया टर्मिनसला देण्यासाठी 1995 पासून प्रयत्न झाले, पण दुर्दैवाने त्या टर्मिनसला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिल्यानंतर आम्ही 1996 सालापासून मुंबई सेंट्रल टर्मिनसला नामकरण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतोय. आज त्याला सुद्धा 30 वर्ष पूर्ण होतील. आज आम्ही आमचा महाराष्ट्र सरकारने जो प्रस्ताव मंजूर करून केंद्र सरकारकडे गेला त्याला सुद्धा 5 वर्ष झालेली आहेत. आपल्या माध्यमातून मी केंद्र सरकारला विनंती करेन की आपण तुम्ही या निमित्ताने 31 जुलैला नानांची पुण्यतिथी आहे, त्या दिवशी तुम्ही 31 जुलैला जर नामकरण केलं नाही तर आमच्या संघर्ष समितीच्या वतीने यापुढे निदर्शनं जी असतील 31 जुलैला आम्ही स्वतः घुसून आम्ही अनावरण करणार आहोत. कदाचित रेल्वे रोको सुद्धा आम्हाला करावी लागेल नाईलाजाने. मी या माध्यमातून केंद्र सरकारला सांगेन की 30 वर्ष थांबलो, अजूनही 3.5 महिने तुम्हाला आम्ही मुदत देतोय. 3.5 महिन्याच्या 31 जुलैला जर तुम्ही नामकरण नाही केलं तर आज आम्ही हे जे आंदोलन आहे हे अजून तीव्र करण्याचं या माध्यमातून तुम्हाला सांगतो की यानंतर केंद्र सरकारचे केंद्रीय मंत्री येतील त्यांच्या समोर आम्ही निदर्शनं करू. कारण आमची मागणी ही रास्ता मागणी आहे. आज संपूर्ण भारत देशामध्ये इतर नामकरण होत आहेत पण आमचं नामकरण होत नाही, हे खरोखर आम्हाला वाईट वाटतंय.
नाही तर आशिया खंडात पहिली रेल्वे आणणारे जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ, 16 एप्रिल हा रेल्वे दिन साजरा केला जातो आणि त्याचं औचित्य साधून आज सोनार संघटना, दैवज्ञ प्रतिष्ठान यांनी सर्वांनी मिळून हे आंदोलन केले आहे. तर या आंदोलनासाठी आता यश हे आलेच पाहिजे, कारण अनेक वर्ष आंदोलन करत आहेत. 96 सालापासून ही मागणी आहे आणि ती प्रलंबित आहे. ती का प्रलंबित आहे? सगळे ठराव पास होऊन सुद्धा ही मागणी केंद्र सरकारकडनं प्रलंबित केली जात आहे, त्याचं उत्तर कुणाला मिळत नाहीये. आता अनेक मार्गाने आंदोलन करून सुद्धा आजच्या आंदोलनाला नक्की यश येईल आणि ह्याच्यासाठी सोनार हितकारणी सभा, सोनार संघटना ह्याच्यासाठी मी खूप काम करते. सोनार संघटनेने याला प्रचंड जबरदस्त प्रतिसाद दिला आहे, कारण एका क्लिकमध्ये कोटी सोनारांपर्यंत हा मेसेज कन्वे होतो आणि असं प्रसारमाध्यम आमच्या हातात असल्यामुळे सोनार संघटना, सोनार हितकारणी सभा यांच्याकडनं जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यासाठी कुटुंबातर्फे, प्रतिष्ठानतर्फे, देसपतर्फे, सर्वांतर्फे, संघर्ष समितीतर्फे मी सोनार हितकारणी सभेची मनपूर्वक आभार मानते आणि आता हे झालेच पाहिजे अशी सर्वांकडनं अपेक्षा आहे. नाही, हे होणारच आहे. केंद्र सरकारला ह्याच्याकडे लक्ष द्यावंच लागणार आहे अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
तिथे आवर्जून जाऊया. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध सोनार समाजाच्या संघटना काम करत आहेत. याबरोबरच हितकारणी सभा म्हणून एक व्यासपीठ निर्माण करण्यात आलं, जे सगळ्या सोनार समाजाच्या संघटनांसाठी ते व्यासपीठ निर्माण केलं. प्रामुख्याने सोनार समाजाच्या ज्या संघटना काम करत आहेत त्यांना मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण कुठेतरी मी अहिर आहे, मी लाड आहे, मी दैवज्ञ आहे, मी लाड माळवी आहे, मी पांचाळ आहे अशा पद्धतीचा अभिमान बाळगू नका. आम्ही सगळे एकत्र येण्यासाठी हितकारणी सभा म्हणून हे व्यासपीठ आहे. आपण सगळ्या संघटनेने आपल्या आपल्या बॅनरसह एकत्र येऊन काम केलं पाहिजे. कारण असं आहे की देशामध्ये जर सोनार समाज म्हटला तर अल्पसंख्याक आहे आणि त्यात अजून आम्ही पोट जातींचा विचार करत बसलो तर आम्ही अत्यल्प होऊन जातो. बरं, याच्या मागचं लॉजिक बघा, सगळ्या जेवढ्या पोट जाती आहेत त्या सगळ्या पोट जाती एकाच संतांना भजतात, एक नरहरी महाराजांना आणि दुसरे नाना शंकर शेठला. आम्ही जर सगळ्यांचे दोनच संत असतील आणि सरकार दरबारी जर तुम्ही सगळीकडे बघितलं तर कोणत्याही पोट जातीचा सरकार दरबारी कुठेही उल्लेख नाही. मग सरकार दरबारी उल्लेख नाही, सगळ्यांचा संत एकच, मग पोट जाती आल्या कुठून? हा प्रश्न तर आम्ही आत्मपरीक्षण म्हणून स्वतःला विचारला पाहिजे. ठीक आहे, आमच्या पूर्वजांच्या डोक्यामध्ये कोणीतरी या पोट जाती घातल्या असतील, परंतु नवीन पिढीने नवीन दृष्टिकोनातून या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. आणि म्हणून सगळे सोनाराच्या पोटजाती ह्या एकत्र येऊन आपण एकत्रितरित्या हे लढा दिला पाहिजे. कारण सोनार समाज हा श्रीमंत समाज आहे अशा सगळ्या सरकारांचा गैरसमज आहे, परंतु आमच्यामध्ये देखील 99% लोक हे अत्यंत संघर्ष करत आहेत. या संघर्ष करणाऱ्या सगळ्या समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून देखील आमची एकजूट होणं गरजेचं आहे. म्हणून देखील या ठिकाणी मी हे आपल्याला सांगतो, नाना शंकर शेठच्या नावाच्या निमित्ताने आणि नरहरी महाराजांच्या निमित्ताने आपण सर्वांनी सर्व पोटजाती एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. इथे राजकीय पक्षांचा काय संबंध नाही, इकडे NCPचे आहेत, भाजपचे आहे, मी मनसेचा आहे, शिवसेनेचे सगळे लोक आहेत.
उलट पक्ष असं आहे की आमच्या समाजाला न्याय देण्यासाठी सगळ्या पक्षांनी पुढाकार घेतला पाहिजे. यासाठी आमची एकजूट आवश्यक आहे. आमची एकजूट नाही आणि म्हणूनच मी म्हणतो की आम्ही कसला अभिमान बाळगतो. मी अहिरेन, मी दैवत नाही, कसला हा अभिमान नाही, हा दुराभिमान आहे. आम्ही स्वतःला छोटं करतो आहोत, असं करू नका. सब सोनार एकच एकजुटीने येईल अशा पद्धतीची आपण मनोभावना ठेवल्या पाहिजेत आणि आपण काम केलं पाहिजे. नाना शंकर शेठचं नाव जर या ठिकाणी या मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला देण्याचा निर्णय लवकर सरकारने घेतला नाही तर मगाशी हेमंत कुडाळकर बोलले त्याप्रमाणे महाराष्ट्रभर आम्हाला हे सगळं आंदोलन पेटवलं पाहिजे. आणि म्हणून 1 मे महाराष्ट्र दिन, 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सगळ्या सोनारांनी असं आंदोलन प्रत्येक रेल्वे स्टेशनवर आपण करू शकतो. कडून सगळ्या गोष्टींच्या माहिती मिळतील, एकच निवेदन मिळेल, एकच वेळ मिळेल. 1 तारखेला आपण ठरवून घेऊया आणि तसा निरोप मिळेल. आपण ज्या गावात राहतात त्या गावातल्या रेल्वे स्टेशनावर स्टेशन मॅनेजरला दिलं पाहिजे. तुम्हाला मी मेल ID पण पाठवू सर्वांना की जेणेकरून तेच निवेदन, तोच फोटो आपण पंतप्रधानांना मेल करा. शंकर शेठ जिंदाबाद. नाना शंकर शेठ यांचा नरहरी महाराज की.
जो आपला नामकरणाचा जो विषय आहे हा गेले अनेक वर्षापासून याच्यासाठी आपण सोनार समाज लढा देत आहे आणि माननीय चोनकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि बरेचसे धनराज शेठ विस्पुते आहेत, आमचे बावीसकर अण्णा या ठिकाणी आहेत, बरेचसे कंपनी डॉक्टर रत्नपारखी आहेत, पेडणेकर साहेब आहेत, अनेक समाज बांधव या ठिकाणी या नामकरण सोहळ्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात.
फोटो नंतर काढा ना, काय फोटोसाठी.
परंतु बांधवांनो, आपल्याला हे सहजासहजी मिळणं शक्य होणार नाही. याच्यासाठी ज्या ज्या वेळेस आपलं नेतृत्व, ज्या ज्या वेळेस आपल्याला चोनकर साहेब पद्मिनीताई असतील, सुरेंद्र भाऊ असतील, ज्या ज्या वेळेस आपल्याला ह्यांची आज्ञा असेल त्या त्यावेळेस आम्ही तुमच्या आज्ञेचं पालन करून ज्या त्या शहरामध्ये कुठल्या गावामध्ये जर आंदोलन करण्याची वेळ आली तर साम दाम दंड भेद या ठिकाणी वापरून सोनार हितकारिणी सभेचा 100% पाठिंबा.